याला मॅडम सुद्धा मान देतात, मॅडम सुद्धा चांगलं बोलतात, किंमत देतात. त्यावेळेस सर्व शिक्षक सुद्धा तुम्हाला सांगतो आमच्या आदेशाचं पालन करतात. हे एकट्या पुरट्याच्या आमच्या नुसत्या कामावर अवलंबून नाही. तिथं तुमचा सुद्धा तशाच पद्धतीचा पाठिंबा मला नेहमी मिळायचा आणि त्यानं मग लोकांना वाटायचं की बुवा नाही, आता काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि काम करतात मॅडम. मी तर असं म्हणेन की लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रात सगळ्यात नंबर 1 जर कुठला तालुका असेल तर तो चाकूर तालुका. तुम्ही वडाचे झाडं लावा वगैरे वगैरे म्हणलात मॅडम, अशा काही शाळा आहेत तुम्हाला सांगतो, अख्खं एक लग्नच त्या वडाच्या झाडाखाली होईल, मंडप टाकायचीच गरज नाही. इतक्या शाळा तुम्हाला सांगतो सुंदर आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो अनुकूल आहेत, बालामध्ये रंगरंगोटी झालेली आहे, लोक फार तुम्हाला सांगतो ऍक्टिव्ह आहेत. फक्त प्रश्न एका गोष्टीचा आहे की जे काही अतिरिक्त झालेले लोक आहेत ते थोडेसे अजून त्यांचं मन रमायला तयार नाही की हे टांगती तलवार आहे. काल परवाची स्थगिती मिळाली कोर्टामधली, जीव भांड्यात पडला, पण हे कायमस्वरूपीचा काय त्याच्यावरचा उपाय नाही, हे मुळासकट समस्या नाहीशी झालेली नाही. त्याच्यात पुन्हा अजून कोर्टात गेल्यावर स्थगिती मिळेल याची गॅरंटी
नाही, आता क्लिअर झालं.
आता क्लिअर झालंय मॅडम.
आता त्यांची मान्यता बघून घ्यायची आता आतापर्यंत ना.
आता पण भानगड अशी आहे की माझं म्हणणं आहे की हे जे काही तालुक्यामध्ये अतिरिक्त असलेले लोक आहेत यांना तालुक्याच्या तालुक्यामध्ये समायोजन करण्याची परवानगी आपण द्या.
नाही, तसं नसतं. तालुक्यात रिक्त पद असतील तर तालुक्यातच समायोजन होतं.
हा,
जर रिक्त पद नसतील तर जिल्ह्यात. पण आपल्याला एक बेनिफिट आहे की आतापर्यंतचे रिक्त पद झाले ना तयार ते पण त्यावेळेस
पण मग ते थोडंसं एक त्यांना जर धीर आला आणि खात्री पटली की निश्चितपणाने तुम्हाला सांगतो,
तसंच असतं. तुमच्या कालावधीत एक पण समायोजन झालं नाही म्हणून तुम्हाला माहित नाही.
नाही मी सुद्धा तुम्हाला सांगतो, इथे जे काही कोर्ट मॅटर होतं, शरदरावच्या आमच्या चर्चा चालायच्या, कोर्टात जायच्या, आम्ही सुद्धा गपचूप गपचूप त्यांच्या पाठीमागं होतो मॅडम. इकडं प्रशासकीय जरी असलो तरी होतो. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस स्टे मिळाला त्यावेळेस सगळ्यात जास्त आनंद आम्हाला झाला की आता कुणाच्या नरड्यावर सुरी द्या आणि काय करा हा प्रश्न होताच तुम्हाला सांगतो. त्यामुळं ह्या सगळ्या बाबी जर निश्चित नाहीशा झाल्या, त्यांच्या समस्या जर दूर झाल्या तर निश्चितपणानं शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी अहोरात्र काम करणारी ही लोक आहेत तुम्हाला सांगतो. आणि चांगल्या शाळा आहेत, केंद्रीय मुख्याध्यापक असतील, केंद्र प्रमुख असतील, ऍक्टिव्ह आहेत तुम्हाला सांगतो सगळे लोक. शाळा अतिशय अनुकूल अशा आहेत, विद्यार्थ्याची संख्या तुम्हाला सांगतो काही शाळा जर सोडल्या, मर्यादित शाळा जर सोडल्या तर बऱ्याचशा शाळा तुम्हाला सांगतो चांगल्या आहेत. आणि यांच्या पाठीमागे जर आपण निश्चितपणानं राहिलात तर जिल्ह्यामध्ये नंबर 1 अशा प्रकारचा तालुका व्हायला हरकत नाही. आणि माझीही संघटनेला एक विनंती आहे, जे केंद्र प्रमुख आहेत, केंद्रीय मुख्याध्यापक आहेत, त्यांना विनंती आहे की कृपा करून पुढच्या ह्या शैक्षणिक वर्षापासूनच तुम्ही एक असं ध्यास घ्या की प्रत्येक केंद्रामधली एक आदर्श शाळा निवडा.
आता मला जास्त काळ राहिलं नाही, माझ्या डोक्यामध्ये होते की प्रत्येक केंद्रामधली एक शाळा आदर्श निवडायची पहिल्या वर्षी आणि तिला अशा पद्धतीची शाळा बनवा की राज्यामधून ही लोक इथं आले पाहिजे. आम्हीच काय म्हणून जिरेवाडीची शाळा बघायला जायची, आम्हीच काय म्हणून बाबळेवाडीची तिकडली शाळा बघायला जायचं, साताऱ्याकडे आम्ही का जायचं, आमच्याकडे नाही का मला सांगा? आम्ही का धाराशिवमधल्या कसं तडवळ्याला जायचं? आम्हाला आदर्श निर्माण करता येणार नाही का इथंच? अहो थोडं अधिकचं काम जर केलं ना, आपल्याकडे झालेलं आहे सगळं. मला सांगा, कानबाबा CBSEची मान्यता मिळालेली शाळा जून मध्ये तिला मान्यता मिळते, जुलैमध्ये तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांची संख्या घ्यायला लागते आणि ऑगस्टमध्ये त्यांचे विद्यार्थी 500 होतात. काय बघितलं होतं त्यांनी? का शिक्षक बघितले, काय शिक्षण बघितलं, काय बघितलं? आमच्या तर शाळेच्या स्थापना 1950, 60, 65, 70.